जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मेडिकवर्ड फॅमिली हेल्थ कार्ड, एक कार्ड फायदे अनेक. भारतातील आघाडीची आरोग्य सेवा देणारे मेडिकवर हॉस्पिटल्सने आज मेडिकवर्ड फॅमिली कार्डचे उद्घाटन मेडिकवर हॉस्पिटल, संगमनेर येथे करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर श्री राजकुमार जराड यांच्या हस्ते झाले. मेडिकल ऑफिसर डॉक्टर संदीप कचेरिया व IMAचे सेक्रेटरी डॉक्टर किशोर गाडवे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी बोलताना डॉक्टर संदीप कचेरिया यांनी सांगितले, आरोग्य सेवा ही प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क आहे आणि मेडिकवर्ड फॅमिली कार्डसारख्या उपक्रमांमुळे दर्जेदार आरोग्यसेवा सामान्य नागरिकांच्या अधिक जवळ जाते. हे कार्ड अधिक निरोगी समाज निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे, जिथे कुटुंबांना परवडणाऱ्या खर्चात आरोग्यसेवा सहज उपलब्ध होईल. मेडिकवर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख श्री नमन यादव यांनी या कार्डचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले, मेडिकवर हॉस्पिटलमध्ये आमचे प्राधान्य नेहमीच रुग्णांना योग्य सेवा व आधार देणे आहे. मेडिकवर्ड फॅमिली कार्ड हे आमच्या रुग्णांशी असलेल्या नात्याला अधिक दृढ करण्याचे माध्यम असून प्रगत, अत्याधुनिक, परवडणारी आणि स्नेहपूर्ण आरोग्यसेवा प्रत्येक कुटुंबाला उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. हे फॅमिली कार्ड केवळ सवलतींसाठी नाही, तर तुमच्या कुटुंबाच्या आरोग्य सेवेसाठीचे वचन आहे. आम्ही दर्जेदार आरोग्य सेवा नेहमीच उपलब्ध असल्याचे सुनिश्चित करत आहोत, मग तुम्ही भारतात कुठेही असाल. भारतातील सर्व 23 मेडिकवर हॉस्पिटल्समध्ये हे कार्ड उपलब्ध आहे. हे कार्ड अनेक फायदे देते, जसे की OP कन्सल्टेशनवर 30% सवलत, OPD तपासण्यांवर 15% सवलत, कॅश ॲडमिशनसाठी IP आणि डे केअर सेवावर 10% सवलत, फार्मसी आणि कन्झ्युमेबल्स वगळता, विमा व कॉर्पोरेट ॲडमिशनसाठी नॉन मेडिकल सेवावर 50% सवलत, शहराच्या 10 किलोमीटरच्या परिघात मोफत ॲम्ब्युलन्स पिकअप व ड्रॉप सेवा, होम केअर सेवावर 30% सवलत, फार्मसी वगळता, 5000पेक्षा जास्त बिलांसाठी फार्मसीवर 20% सवलत, हेल्थ चेकअप पॅकेजवर 10% सवलत. हे कार्ड कुटुंबातील चार व्यक्तीला आरोग्यसेवा प्रदान करते आणि कौटुंबिक रिवॉर्ड्स देते. मेडिकवरमध्ये रुपये 1000 खर्चासाठी एक पॉईंट मिळेल, जो रुपया एक प्रमाणे रिडीम करता येईल. लाभार्थ्यांना नाव, वय, पत्ता, फोन नंबर व रक्तगटाची माहिती देऊन नोंदणी करता येईल. त्यानंतर युनिक QR code असलेले डिजिटल कार्ड लगेच व्हॉट्सअपवर पाठवले जाईल, तर फिजिकल कार्ड स्वागत पत्रासह पोस्टाद्वारे पाठवले जातील. याशिवाय सोसायटी व कॉर्पोरेटसाठी खास सदस्यत्व टायअप्स करून सुलभ आरोग्य सेवा पुरवली जाईल. मेडिकवरच्या या नाविन्यपूर्ण फॅमिली प्रोग्रामद्वारे आरोग्य सेवा अधिक सुलभ, वैयक्तिकृत व मूल्याधारित केली जात आहे. या कार्यक्रमप्रसंगी मेडिकवर हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप बोरले, डॉक्टर सुशांत गीते, डॉक्टर राहुल सुपे, डॉक्टर पंकज नंदा गवळी, डॉक्टर सुजित मुळे, सर्व नर्सिंग स्टाफ व सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मेडिकवर हॉस्पिटल समूह. मेडिकवर हॉस्पिटल्स हा एक जागतिक स्तरावर प्रख्यात आरोग्यसेवा नेटवर्क आहे, ज्यामध्ये भारतातील 16 शहरांमध्ये 23 हॉस्पिटल्स आहेत. रुग्णकेंद्रित सेवा, अत्याधुनिक तंत्रज्ञान व कुशल तज्ज्ञांची रुग्णकेंद्रित सेवामुळे मेडिकवर आरोग्यसेवेमध्ये एक विश्वासार्ह नाव ठरले आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसैन पटेल.
व्यासपीठावर उपस्थित वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजकुमार चेहरा, IMA secretary doctor Kishore Gadve, doctor Sushant Gite, doctor Borle, doctor Sujit Mule, Medicover hospital head doctor Raman Yadav आणि त्यांचा पूर्ण स्टाफ. एक अत्यंत चांगला उपक्रम मेडिकवर हॉस्पिटलतर्फे घेण्यात आलेला आहे, फॅमिली हेल्थ कार्ड. कारण आज वैद्यकीय सेवा ही नुसती आपत्कालीन सेवा नाही, परंतु योग्य वेळी मिळाली पाहिजे, योग्य दरात मिळाली पाहिजे. तर त्याकरिता मेडिकवर हॉस्पिटलनं मेडिकवर्ड या नावाने जे फॅमिली हेल्थ कार्ड लॉन्च केलेलं एक चांगला स्तुत्य उपक्रम आहे. पाच राज्य आणि 26 हॉस्पिटल्स, म्हणजे 16 जिल्हे, बरोबर ना? तर या सर्व ठिकाणी हे कार्ड चालणार आहे. याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा आणि मेडिकल हॉस्पिटलच्या या उपक्रमास मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि असेच नवीन लोकांना उपयोगी येतील असे उपक्रम राबवावेत, जेणेकरून एक सुदृढ भारत निर्माण होईल. आणि या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल पूर्ण मेडिकवर परिवाराचे आभार आणि परत एकदा त्यांचे अभिनंदन. धन्यवाद.
मेडिकवर हॉस्पिटलचं ह्या एक मेडिकवर्ड हेल्थ कार्ड हे त्यांनी आज लॉन्च केलेलं आहे. त्याबद्दल मी समाजाच्या वतीने तसंच डॉक्टरांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. मेडिकवर्ड कार्ड याची सध्या समाजाला खूप गरज आहे. त्यामुळे जे जे काही महागाच्या ज्या काही तपासण्या असतील, पेशंटचे रिपोर्टिंग असतील, त्याचप्रमाणे ऑपरेशन किंवा इतर ज्या फॅसिलिटी आहेत, त्याच्या सगळ्यांमध्ये पेशंटला सवलत मिळणार आहे. त्यामुळे परिसरातील सर्व जे काही रुग्ण आहेत त्यांना फायदा होणार आहे. त्याबरोबरच त्यांनी ॲम्ब्युलन्स सर्व्हिस, म्हणजे पेशंटला आणणं आणि परत सोडणं, ही सुद्धा फॅसिलिटी एक नवीन पायंडा आपल्याकडे पाडला आहे. तो सुद्धा पेशंटसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि मी मेडिकवर हॉस्पिटल तसंच सर्वांना शुभेच्छा देतो की ह्या कार्डमुळं जे जे कोणी कार्ड घेतील त्यांना याचा पूर्णपणे फायदा होईल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.